पंधरा दिवस आलं किंवा आल्याचं पाणी दररोज तुम्ही घेतलं तर शरीराला काय फायदे होतात? सो बघा, आल्यामध्ये औषधी गुणधर्म असतात आणि जर आलं तुम्ही दररोज घेतलं तर बरेच आजार किंवा बरीच लक्षणं जी आहेत ती शरीरातली कमी होऊ शकतात. सो खूप जणांना पचनाच्या संदर्भातील विकार असतात, त्यानंतर बॉडीमध्ये पेन होत असतं, जॉईंट पेन्स होत असतात, इम्युनिटी कमी असते, सतत सर्दी खोकला होत असतो. तर असे बरेच आजार आणि जी काही या आजारासंदर्भातील लक्षणं असतात ती कमी करण्यासाठी आल्याचा फायदा होतो. तर तुम्हाला सुद्धा असे जर काही आजार असतील तर हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा, कारण पेनसाठी, ॲसिडिटी, पचनाच्या संदर्भातील काही विकार असतील त्याच्यासाठी जर तुम्ही काही औषधं घेत असाल तर ती औषधं घेणं कमी होऊ शकतं. हे जे काही मी सांगणार आहे तुम्हाला ते तुम्ही फॉलो केलं तर. माझं नाव आहे डॉक्टर स्मिता भोईर पाटील, मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी पीच ट्री क्लिनिक पुण्याचे फाउंडर आहे. बघा, आलं जे आहे, आल्यामध्ये एक घटक आहे ज्याच्यामध्ये मेडिसिनल प्रॉपर्टीज असतात, म्हणजे औषधी गुणधर्म असतात आणि हा ॲक्टिव्ह घटक म्हणजे जिंजरॉल. सो जिंजरॉलमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज असतात. त्यानंतर आपल्या शरीरामध्ये जे डायजेस्टिव्ह ज्यूस म्हणजे पाचन रस जो असतो तो व्यवस्थित बनण्यासाठी मदत होत असते. सो मी एक एक करून तुम्हाला फायदे सांगते की आलं रेग्युलरली घेतल्यावर काय काय फायदे शरीरामध्ये होऊ शकतात. पहिला जो फायदा आहे ते म्हणजे तुमच्या शरीरातील वेदना कमी होऊ शकतात. सो तुम्हाला बॉडी पेनचा त्रास असेल, जॉईंट पेनचा त्रास असेल, मसल्समध्ये क्रॅम्प्स असतील, सो असं कुठेही तुम्हाला शरीरामध्ये इन्फ्लेमेशन असेल, सूज असेल आणि त्यामुळे पेन होत असेल तर ते कमी होण्यासाठी आल्याची मदत होते. मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की हे आलं जे आहे ते कसं घ्यावं जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला होईल. तर आलं हे पेन किलर म्हणून काम करतं, वेदनेसाठी किंवा पेनसाठी तुम्ही आलं घेऊ शकता. दुसरा याचा जो फायदा आहे ते म्हणजे तुम्हाला जर डायजेशनच्या रिलेटेड म्हणजे पचनाच्या रिलेटेड कुठल्या पण समस्या असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही आलं घेऊ शकता. तुम्हाला ब्लोटिंग, इनडायजेशन किंवा ॲसिडिटीचा त्रास असेल, कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, अशा सगळ्या लक्षणांसाठी तुम्ही आलं घेऊ शकता. सो आलं रेग्युलरली घेतल्यामुळे काय होतं, जे काही डायजेस्टिव्ह एन्झाईम्स असतात म्हणजे पाचन रस जे असतात ते व्यवस्थित सिक्रेट होतात. बऱ्याच वेळा जे आपल्याला आजार होतात पचनाच्या रिलेटेड ते होतात डायजेस्टिव्ह ज्यूस व्यवस्थित सिक्रेट न झाल्यामुळे. म्हणूनच जेव्हा तुम्ही आलं रेग्युलरली घेता तेव्हा डायजेशन व्यवस्थित होतं आणि जे काही पचनाच्या रिलेटेड आजार असतात ते सुद्धा कमी होतात. त्यानंतर तिसरा याचा जो फायदा आहे ते म्हणजे ह्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी सुद्धा असतात. अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असल्यामुळे इम्युनिटी वाढवण्यासाठी सुद्धा याची मदत होते. सो तुम्हाला सतत सर्दी खोकला होत असेल किंवा तुम्हाला ॲलर्जीचा त्रास असेल तर ह्यासाठी सुद्धा तुम्ही आलं घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला रिसेंटली म्हणजे अगदी आताच तुम्हाला सर्दी खोकला झाला असेल आणि त्याची लक्षणं असतील तरी सुद्धा तुम्ही आलं घेऊ शकता. घसा दुखत असेल तर घशाचा जो लालसरपणा आहे तो कमी करण्यासाठी, पेन कमी करण्यासाठी आणि जो काही म्युकस किंवा सर्दी जी आपल्या नाकामध्ये किंवा चेस्टमध्ये जमा होते ती सुद्धा कमी करण्यासाठी आल्याची मदत होते. आणि ओव्हरऑलच जसं मी सांगितलं की इम्युनिटी वाढवण्यासाठी सुद्धा आल्याची मदत होते. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे ते म्हणजे रक्तातील साखर नियंत्रणात राहण्यासाठी सुद्धा मदत होते. सो तुम्हाला ब्लड शुगरचा त्रास असेल, तुम्ही डायबिटिक किंवा प्री डायबिटिक स्टेजमध्ये असाल तर ह्यासाठी सुद्धा तुम्ही आलं घेऊ शकता. सो आलं जेव्हा तुम्ही रेग्युलरली घेता तेव्हा रक्तामध्ये जी साखर आहे ती पटकन वाढत नाही आणि ब्लड शुगर सुद्धा नियंत्रणात राहू शकते. आणि जो इन्सुलिन हॉर्मोन आहे ज्याचं काम आहे ब्लड शुगर नियंत्रणात ठेवणं, सो इन्सुलिनला सुद्धा हे जे काही आलं आहे ते स्टिम्युलेट करतं, म्हणूनच ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहण्यासाठी मदत होते. त्यानंतर इवन वजनसुद्धा नियंत्रणात राहू शकतं. आल्यामुळे शरीराचं मेटाबॉलिझम जे आहे ते व्यवस्थित राहतं आणि वजनसुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर काही स्टडीजमध्ये असं पाहिलं गेलं आहे की जर तुम्हाला कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल, म्हणजे खराब कोलेस्ट्रॉल शरीरामध्ये वाढला असेल, तर ते सुद्धा नियंत्रणात आणण्यासाठी आल्याची मदत होते. तर बघा, एवढे सगळे फायदे आहेत आल्याचे. सो मग आलं कसं घ्यायचं? तर बघा, नेहमी जेवणातून तर आपण आलं घेतच असतो, पण काय होतं, आपण जेवण जे आहे ते खूप जास्त शिजवतो, त्याच्यामुळे बरेच जे काही मसाल्याचे पदार्थ असतात किंवा आलं, लसूण आहे, त्यामध्ये जे काही औषधी गुणधर्म असतात ते कमी होतात किंवा नाहीसे होतात. म्हणूनच ह्या अशा एका पद्धतीने जर तुम्ही आलं घेतलं तर त्याचा तुमच्या शरीराला नक्की फायदा होईल. सो तुम्हाला काय करायचं आहे, एक कप पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जे छोटासा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे तो किसायचा आहे आणि अर्धा चमचा आलं ह्या एक कप पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याला थोडा उकळायचं आहे. जशी उकळ येते तसा गॅस बंद करायचा आहे आणि मग थोडंसं त्याला थंड होऊन द्यायचं आहे आणि मग हे तुम्ही चहासारखं पिऊ शकता. असं जेव्हा तुम्ही आलं घेता तेव्हा त्यातले जे काही औषधी गुणधर्म आहेत त्याचा आपल्या शरीराला भरपूर फायदा होतो आणि ह्याचे रिझल्ट्स पाहण्यासाठी जवळजवळ पंधरा दिवस तरी तुम्हाला रेग्युलरली हे आलं घ्यावं लागेल, तरच त्याचा फायदा होईल. एक दोन दिवस तुम्ही घेऊन त्याचा फायदा तुम्हाला तेवढा होणार नाही. सतत तुम्ही जर काही दिवस घेतलं तरच त्याच्यामधले जे काही औषधी गुणधर्म आहेत ते आपल्या शरीरामध्ये काम करायला लागतात आणि मग त्याचा फायदा आपल्याला दिसायला लागतो. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कुठल्या पण गोष्टीचा अतिरेक करणं हे शरीरासाठी हार्मफुलसुद्धा असू शकतं. त्यामुळे जास्त प्रमाणात जर तुम्ही आलं घेतलं तर मग शरीरामध्ये ॲसिडिटी किंवा इवन पचनाच्या रिलेटेड जे काही आजार असतात ते वाढूही शकतात. म्हणूनच त्याचा फायदा होण्यासाठी तुम्हाला कमी क्वांटिटीमध्येच घेतलं गेलं पाहिजे. त्यानंतर ह्यामध्ये काही प्रिकॉशन्स तुम्हाला जरूर घ्यायचे की जर तुम्हाला सिव्हिअर ॲसिडिटीचा त्रास असेल, म्हणजे अगदी खूपच अतिप्रमाणात ॲसिडिटी होत असेल, तर सुरुवातीला खूपच कमी प्रमाणात आलं तुम्ही घेतलं पाहिजे आणि एक दिवसाआड तुम्ही घेऊ शकता किंवा कमी प्रमाणात घेऊ शकता. त्यानंतर जर तुम्ही प्रेग्नंट असाल किंवा तुम्ही ब्लड थिनर ही औषधं घेत असाल तर मग डॉक्टरच्या सल्ल्यानेच तुम्ही आलं घेतलं पाहिजे. त्या व्यतिरिक्त बाकी असे काही प्रिकॉशन्स नाही आहेत, पण अशा एक दोन तीन कंडिशन्समध्ये तुम्ही थोडं सावधगिरीने आलं घेतलं पाहिजे. So thank you for watching this video. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. त्यानंतर तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबतसुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.